नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Swami Seva Charanvindarpanmastu या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आपल्या सर्वांना माहीतच आहे की आता अक्षय तृतीया जवळ येते. तर आज आपण अक्षय तृतीया अत्यंत शुभ सणाविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. अक्षय तृतीया म्हणजे काय, हा दिवस का साजरा केला जातो, या दिवशी काय खास करावं आणि काय करू नये, आणि यंदाची अक्षय तृतीया कधी आहे, शुभ मुहूर्त कोणता आहे. आपण अक्षय तृतीये दिवशी सोनं खरेदी करतो, तर सोनं खरेदी करण्याचा शुभ मुहूर्त काय आहे, अक्षय तृतीयेची पूजा कशी केली जाते किंवा पूजेचे साहित्य काय आहे, याबद्दलची सर्व आणि संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर चला मग मी व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम आपण बघूया की अक्षय तृतीया म्हणजे काय. अक्षय म्हणजे कधीही क्षय न होणारा, म्हणजे संपणार नाही असा. तृतीया म्हणजे चैत्र महिन्यानंतर येणाऱ्या वैशाख महिन्याची तिसरी स्थिती. या दिवशी जे काही चांगले कर्म केले जाते ते अक्षय फल देतं, म्हणजेच याचे पुण्यकर्म अनंत काळ टिकते असं मानलं जातं. तर आता आपण बघूया की अक्षय तृतीयेला अनेक पवित्र घटना घडल्या होत्या, त्या कोणत्या. भगवान विष्णूचा सहावा अवतार परशुरामजींचा जन्म या दिवशी झाला होता. महाभारतात पांडवांना अक्षय पात्र मिळालं, ज्यामुळे त्यांच्या अन्नाचा कधीही क्षय झाला नाही. गंगा नदीचे पृथ्वीवर आगमन देखील याच दिवशी म्हणजेच अक्षय तृतीयेच्या दिवशीच झाले होते असं मानलं जातं. काही कथा सांगतात की कुबेराला या दिवशी धनाचा कोश प्राप्त झाला होता. तर आता आपण बघूया की अक्षय तृतीया का साजरी केली जाते. कारण आपण सगळेच अक्षय तृतीया साजरी करतो, पण ती का करतात त्यामागचं कारण आपण जाणून घेऊया. ही तिथी फारच शुभ मानली जाते, कारण या दिवशी केलेले पुण्यकार्य, दान, यज्ञ यांचे अनंत पटीने फळ मिळते. म्हणूनच या दिवशी सोनं विकत घेणं शुभ मानलं जातं. नवीन व्यवसाय सुरू करतात, शुभ कार्याची सुरुवात केली जाते आणि दानधर्म देखील केलं जातं. तर आता आपण बघूया की अक्षय तृतीया 2025मध्ये कधी आहे. तर हिंदू पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला अक्षय तृतीया हा सण साजरा केला जातो. हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो. या दिवशी शुभ कामाची सुरुवात, पूजा, आराधना, जप, तप, दान केल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते असे म्हटले जाते. तसेच या दिवशी सोने, चांदी, वाहन, प्रॉपर्टी खरेदी करणे देखील शुभ मानले जाते. चला तर मग यंदाच्या अक्षय तृतीयेची तारीख, शुभ मुहूर्त जाणून घेऊया.
अक्षय तृतीयेची तिथी 29 एप्रिल रोजी संध्याकाळी 5:31 सुरू होईल आणि 30 एप्रिल रोजी दुपारी 2:12 समाप्त होईल. उदय तिथीनुसार 30 एप्रिल बुधवार रोजी अक्षय तृतीयेचा सण साजरा केला जाणार आहे. तर आता आपण बघूया की अक्षय तृतीयेच्या पूजेचा शुभ मुहूर्त काय आहे. बुधवार 30 एप्रिल रोजी पहाटे 5:31 अक्षय तृतीयेच्या पूजेचा शुभ मुहूर्त सुरू होईल आणि तो दुपारी 12:18 असेल. आता आपण बघूया की अक्षय तृतीयेला सोने खरेदी करण्याचा शुभ मुहूर्त काय आहे. 30 एप्रिल रोजी सकाळी 5:41 ते दुपारी 2:12 सोनं खरेदी करू शकता. तसेच तुम्ही जर सोने चांदीची खरेदी करू शकत नसाल तर अक्षय तृतीयेला तुम्ही माती, पितळेची भांडी किंवा पिवळी मोहरी देखील खरेदी करू शकता. तर आता आपण बघूया की अक्षय तृतीयेचा पूजाविधी. अक्षय तृतीयेच्या दिवशी पहाटे उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. त्यानंतर घर स्वच्छ करून श्री विष्णू आणि देवी लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटोची पूजा करावी. श्री विष्णूला चंदन, पिवळे फूल आणि देवी लक्ष्मीला कुंकू, गुलाब, कमळ अर्पण करावे. सुकामेवा, खीर, बत्तासे, गूळ अर्पण केल्यानंतर श्री विष्णू आणि देवी लक्ष्मीची स्तोत्र मंत्राने मनोभावे आराधना करावी. त्यानंतर आरती करून पूजा संपन्न करावी. या दिवशी गरीब गरजू व्यक्तीला दान करावे. अक्षय तृतीयेला केला जाणारा दान, मंत्र जप, यज्ञातून मिळणारे पुण्य अक्षय असते, जे व्यक्तीच्या आयुष्यात सुख समृद्ध घेऊन येते. आता आपण बघूया की अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण काय करू नये. कोणत्याही वाईट कामात सहभाग घेऊ नका. राग, द्वेष, अहंकार टाळायचा आहे. कर्ज घेणं शक्यतो अक्षय तृतीयेच्या दिवशी टाळायचं आहे. तर अक्षय तृतीयेच्या मागची एक सुंदर कथा अशी सांगितलेली आहे. तर ती कथा अशी की महाभारत काळात पांडवांना वनवासात अनेक संकटांना सामोरे जावं लागत होतं. वनात राहून त्यांना रोजच्या रोज अन्नाची मोठी अडचण यायची. त्यावेळी त्यांच्यासोबत असलेले ऋषीमुनी, साधुसंत हेही त्यांच्याकडे अन्नाची अपेक्षा करायचे. एक दिवस असं घडलं की एकाच वेळी बरेच ऋषी पांडवांच्या आश्रमात आले. त्या दिवशी द्रौपदीने घरातल्या सगळ्या अन्नाचा उपयोग करून भोजन बनवलं होतं आणि सर्वजण भोजन करून झाले होते. ऋषीचं स्वागत करायला द्रौपदीकडून काहीच उरलेले नव्हतं. ती फारच दुःखी झाली आणि डोळ्यात अश्रू आले. तिला आपल्या अशक्तपणाची जाणीव झाली. ती म्हणाली, कसे सेवा करू मी आता तुमची? तेव्हा द्रौपदीने भगवान श्रीकृष्ण यांना हाक मारली. तिच्या शुद्ध आणि भक्तिपूर्ण मनाने श्रीकृष्ण तेथे प्रकट झाले आणि म्हणाले, द्रौपदी, अन्न संपलंय असं का वाटतं? मला जेवायला काहीतरी द्यावं. द्रौपदी रडत रडत म्हणाली, स्वामी, माझ्याकडे काही शिल्लक नाही. तेव्हा श्रीकृष्णाने तिचे भांडे, भोजनाला भांडं पाहिलेलं. त्या भांड्यात अगदी लहानसा अन्नाचा एक कणिक लहान कण शिल्लक होता, जे तिच्या भक्तीच्या शक्तीने शुद्ध होतं. श्रीकृष्णाने ते कणिक ग्रहण केलं आणि समाधानाने म्हणाले, तू शुद्ध अंतःकरणाने सेवा केली आहेस, यामुळे आता संपूर्ण जगाचं भरण पोषण होईल. त्या क्षणी देवतेसह सारे ऋषी तृप्त झाले. त्या दिवसापासून पांडवांसाठी एक जादुई भांडं प्रकट झालं. ते होतं अक्षय पात्र. त्यातून कितीही अन्न घेतलं तरी अन्न संपत नव्हतं. या चमत्कारामुळे पांडव अरण्यात राहत असतानाही कधीही उपासमार झाली नाही. तर अशी ही कथा. या कथेतून हा संदेश मिळतो की शुद्ध मनाने केलेल्या छोट्या कर्मांनाही भगवंत अक्षय पुण्य देतो. विश्वासाने भक्तीने संकटावर मात करता येते. सेवा, दान आणि भक्ती कधीही व्यर्थ जात नाही. तर ही घटना अक्षय तृतीयेला घडली असं मानलं जातं. म्हणून या दिवशी केलेली दान, सेवा आणि उपासना कधीही क्षीण न होता आयुष्यभर आणि जन्मोजन्मी पुण्य देत राहते असं मानलं जातं. आता आपण बघूया की अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणत्या वस्तू दान कराव्यात. या दिवशी खास करून या तीन गोष्टींचं दान केल्यास फार मोठं पुण्य मिळतं. जलदान म्हणजे पाण्याचं दान, पाण्याचा घडा किंवा वाटी वाटणं. वस्तुदान, गरजूंना नवे कपडे देणं. धान्यदान, तांदूळ, गहू, हरभरा यांचं दान करणं. तर अशा प्रकारे आपण गोष्टी दान करू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणत्या देवाची पूजा करावी? तर अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करावी, तसेच देवी लक्ष्मीचीही पूजा करावी. परशुरामजी यांची विशेष पूजा करावी. गंगा माता, केवळ गंगेचं स्मरण व गंगाजल पूजन करावं. मुख्यतः भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा या दिवशी केली जाते. तर अशा प्रकारे तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजा करू शकता. तर पूजा कशी करायची आहे? सकाळी स्नान करा, शक्य असेल तर गंगेचं पाणी अंगावर शिंपडा, स्वच्छ कपडे परिधान करा, गंगाजल शिंपडून संपूर्ण परिसर शुद्ध करा. श्री विष्णू आणि लक्ष्मी मातेची प्रतिमा मूर्ती स्वच्छ करा. तांब्यात पाणी घ्या आणि संकल्प करा, आज अक्षय तृतीयेनिमित्त मी शुभ पूजा करत आहे. माझं जीवन सुख, समृद्धी आणि पुण्याने परिपूर्ण होवो. देवाला आपण फुलं व्हायचे आहे, तुळशीचं पान विष्णूला अर्पण करायचे आहेत आणि अक्षता अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहे. नैवेद्य अर्पण करायचा आहे. नैवेद्यामध्ये फळ, मिठाई किंवा दुधाचा नैवेद्य अर्पण करू शकता. आणि मंत्रजप करायचा आहे की जो श्री विष्णूच्या किंवा लक्ष्मीच्या मंत्रांचा जप करा. विष्णू स्तोत्र किंवा विष्णू सहस्त्रनाम, लक्ष्मी अष्टक किंवा लक्ष्मी स्तोत्रम. उदाहरणार्थ ओम श्री श्रीये नमः हा बीजमंत्र म्हणा. पंचामृताने किंवा गंगेच्या पाण्याने हलका अभिषेक करा.
आरती करा आणि सर्वांना प्रसाद वाटा. घरातील वडीलधारे व्यक्तींना आशीर्वाद द्या आणि नवीन वस्त्र, सोनं किंवा चांदी विकत घेऊन ते देवापुढे पूजन करून मग वापरा. अन्नदान करा, वस्त्रदान करा, जलदान करायला विसरू नका. शक्य असल्यास गरीब व्यक्तींना अन्न किंवा गोड पदार्थ द्या. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची भक्तिभावाने पूजा करून पुण्यकर्म व दान केल्यास जीवनात सदैव सुख, समृद्धी आणि आरोग्य नांदते. तर अशा प्रकारे अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण काय करावे याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळालीच असेल. तर माझा हा चॅनल तुम्हाला कसा वाटला, माझा हा चॅनलवरचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे तुम्हाला त्यांनाही ही माहिती सांगता येईल. तर चला मग, तुम्हाला अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा आणि thank you so much.